इथे गेल्या एक दोन दिवसापासून पार पाडले आणि या मंडळाचं मी मनापासून अभिनंदन करेन. गेल्या 24 वर्षापासून ते सतत या आदिवासी भागातल्या क्रीडा रसिकांना कुठेतरी संधी मिळावी, त्यांच्या कलागुण प्रदर्शन करण्यात आणि त्यांना यशस्वी होण्यासाठी एक संधी मिळते, ते या परिवर्तन ग्रुप यांच्यामार्फत या मोडगाव नगरीमध्ये आयोजित केली जाते. खरं तर परिवर्तन ग्रुप प्रत्येक सदस्यांचं मी मनापासून धन्यवाद देईन, कारण की आपल्याला एखाद्या मार्गावर यशस्वी व्हायचं असेल तर एकामुळे किंवा एकाच्या मेहनतीने आपण यशस्वी होऊ शकत नाही. वैयक्तिक जीवनात देखील तेच आहे. जर एखाद्या घरातल्या व्यक्तीला मोठ्या पदावरती जायचं असेल तर प्रत्येक त्याला आयुष्यामध्ये लाभणारे गुरु असतील, आई वडील असतील, भावंड असतील किंवा घरचं वातावरण, पोषक वातावरण राहिलं तर ती व्यक्ती यशस्वी होते. आणि तसंच या खेळामध्ये देखील आहे. खेळामध्ये देखील प्रत्येक चांगला बॉलर असला पाहिजे, चांगला फलंदाज असला पाहिजे, चांगला विकेट म्हणजे पूर्ण टीम, प्रत्येकाचा कलागुण चांगले राहिले तर कुठेतरी आपण यशस्वी होतो. आणि खरं तर माझे क्लासमेट आहेत आणि जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ चौधरी ॲडव्होकेट ह्यांना मी गेल्या इयत्ता पाचवीपासून आम्ही एकत्र वर्गात ते गेल्या म्हणजे ग्रॅज्युएशन होईपर्यंत आम्ही एकत्र शिकलो. त्यामुळे त्यांची कलागुण आणि मेहनत, एखादं काम त्यांनी हाती घेतलं तर यशस्वी झाल्याशिवाय राहायचं नाही. आणि खूप त्यांच्याकडून खूप म्हणजे अनेक कलागुण आहेत. ते नुसतं इथे खेळा रसिकांना किंवा खेळामध्येच इंटरेस्ट नाही, तर राजकारणात देखील ते यशस्वी एक कर्तृत्व असे गुणगान आहेत. त्यामुळे त्यांनी जिथे पाऊल ठेवलं तिथे 100% ते यशस्वी होतात. हे देखील आणि भविष्यात त्यांना मी तर माझ्या एक क्लासमेट म्हणून शुभेच्छा तर असतीलच, परंतु आमच्यासारख्या राजकीय व्यक्तीमध्ये खूप संघर्ष करायला लागतो तेव्हा तो व्यक्ती यशस्वी होतोय. कधी कधी राजकारण, तुम्ही राजकारणात येऊ नये किंवा येऊ पण चांगलं पण आहे आणि वाईट पण आहे. तर राजकारण असं आहे, कधी कधी त्याच्यात देखील मॅच फिक्सिंग होते आणि त्याच्यामुळे कोणाला जिंकवायचं, हरवायचं, यांना इथे सुनील भाऊ आहेत, मी आहे, किंवा एखाद्या विकेट म्हणजे एखाद्या खेळाडूला कसं बाहेर फेकून द्यायचं, हे देखील चांगला आम्हाला अनुभव येतोय. त्यामुळे तुम्हाला असे कधी हार जीत असते, अनेक संकट येतात, खचून जायचं नसतं, परत त्याच हिमतीने पुन्हा उभं राहायचं असतं. त्यामुळे ह्या निमित्ताने इथे सर्व खेळाडूंना मी मनापासून शुभेच्छा देईन. इथे विजयी संघ आपला चिंचलेचा झाला आणि खानवेलचा उपविजेता आहे आणि अनेक इथे क्रिकेट संघ खेळून गेले असतील. सगळ्यांना माझ्या शुभेच्छा असतील आणि नवीन वर्षातून नवीन काहीतरी सुरुवात यांच्या जोमाने फक्त क्रिकेट म्हणून क्रिकेटमध्येच यशस्वीच नाही व्हायचं आहे, तर प्रत्येक आपल्या या आदिवासी जिल्ह्याचं, पालघर जिल्ह्याचं किंवा प्रत्येक आदिवासी समाजाचं नाव मोठं करण्यासाठी आपण एकमेकांना हात देऊ आणि यशस्वी होऊ. पुन्हा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.